बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी शनिवारी झारखंडमधील जामतारा येथे निवडणूक रॅली घेतली. ते म्हणाले, आम्ही काँग्रेस सरकारने बनवलेल्या कॉलेजमध्ये शिकून आज लोक विचारतात की काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं. काँग्रेस अध्यक्ष म्हणाले, आजचे भाजपचे सर्व लोक नेहरूजींनी बांधलेल्या शाळांमध्ये शिकलेले आहेत. आम्ही हे केलं नसतं तर मोदीजी तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले नसता. या देशाला आम्ही संविधान दिलं म्हणूनच तुम्ही पंतप्रधान झालात. माझे वडीलही गिरणी कामगार होते. मी कायद्याचा अभ्यास केला. आज मी काँग्रेसचा अध्यक्ष आहे. कोणामुळे? संविधानामुळे. ते म्हणाले, भाजप काँग्रेसला विचारतात त्यांनी देशासाठी काय केलं. आम्ही देशाला इतकं धान्य भरलं की गोदामे भरली. तुम्ही म्हणता की काँग्रेस पक्षाने सत्तर वर्षात देश उद्ध्वस्त केला आणि तुम्ही ते अकरा वर्षात उद्ध्वस्त केलं. आम्ही पंचावन्न वर्षात सर्व काही आणलं. I I T, AIIMS आम्ही बनवलेल्या कॉलेजमध्ये भाजपचे लोक आहेत. खरगे म्हणाले, मोदी साहेब, संविधानामुळे तुम्ही चहा विकून पंतप्रधान झालात, म्हणूनच आम्ही म्हणतो संविधान वाचवा, लोकशाही वाचवा. संविधान वाचलं तरच सर्वांना अधिकार मिळतील. संविधान टिकलं नाही तर कुणालाही अधिकार मिळणार नाहीत. खरगे म्हणाले, तुमच्या पूर्वजांना विचारा की त्यांना पंच्याहत्तर ऐंशी वर्षांपूर्वी मतदानाचा अधिकार होता का? आधी मतदानाचा अधिकार वयाच्या एकविसाव्या वर्षी होता. मग आपल्या राजीव गांधींनी वयाच्या अठराव्या वर्षी मतदानाचा अधिकार दिला. तरुणांना मतदानाचा हक्क देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना जातीनिहाय जनगणना करायला लावावं असं आव्हान काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी दिलं आहे. प्रियंका गांधी यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिली सभा अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे झाली. यावेळी प्रियंका गांधी यांनी राज्य तसेच केंद्र सरकारवर जोरदार हल्ला चढवला. बाळासाहेब ठाकरे आणि यांचे विचार वेगळे आहेत, मात्र त्यांच्याविषयी कायमच मनात आदर असल्याचं प्रियंका गांधी यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रातील अनेक उद्योग इतर राज्यात पाठवले यावरून देखील प्रियंका गांधी यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला. महाराष्ट्रातील अनेक उद्योग मागील दहा वर्षात दुसऱ्या राज्यात गेले असल्याचा आरोप प्रियंका गांधी यांनी केला. मागील दहा वर्षांपासून राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यांनी महाराष्ट्राला कमजोर करण्याचं काम केलं असल्याचं प्रियंका गांधी यांनी म्हटलं आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे, तर दुसरीकडे टॅक्सच्या माध्यमातून राज्यातील जनतेकडून पैसा वसूल केला जात आहे. निवडणुका आल्यानंतर लाडकी बहीण योजना लागू करण्यात आल्याचा आरोप प्रियंका गांधी यांनी केला. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या हातात पंधराशे रुपये टेकवले जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. निवडणूक आली की तीन चार महिने आधी लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पंधराशे रुपये दिले गेले आणि महिला आम्हाला मतदान करतील असं त्यांना वाटत आहे. मात्र बहिणींनी लक्षात ठेवावं, अडीच वर्षांपासून राज्यात यांचं सरकार आहे तर दहा वर्षांपासून केंद्रातही यांचंच सरकार आहे. असं असताना आताच पैसे का दिले जात आहेत असा प्रश्न प्रियंका गांधी यांनी उपस्थित केला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मुंबईतील धारावीची जमीन उद्योगपती गौतम अदानी यांना देण्याच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. मोदी, शहा आणि भाजपच्या लोकांना धारावीची एक लाख कोटींची जमीन अदानींना द्यायची होती, त्यामुळेच त्यांनी महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार चोरलं. तुमच्या डोळ्यादेखत कोट्यावधी रुपये देऊन आमदारांची खरेदी केली गेली. राहुल गांधी आपल्या अमरावती येथील सभेत बोलताना म्हणाले, हे सरकार धारावीचं जमीन घेते पण कुलाब्याची का घेत नाही? कारण कुलाब्यात दलित, आदिवासी, ओबीसी आणि आदिवासी नव्हते तर श्रीमंत लोक राहतात. त्यामुळे त्यांनी गरिबांच्या धारावीची निवड केली. मी भूसंपादन कायद्यावर भाष्य केलं तेव्हा अदानी आणि अंबानीचे लोक माझ्या मागे लागले. माझी प्रतिमा मलिन करण्यात आली, मला बदनाम केलं गेलं. यासाठी कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी करण्यात आली. धारावीची कोट्यावधी रुपयांची जमीन उद्योगपतींच्या घशात जात असेल तर तेवढेच पैसे गरिबांच्या खिशात गेले पाहिजेत. सरकार आणि उद्योगपतींना गरिबांची जमीन मिळाली पाहिजे, पाणी पाहिजे, जंगल पाहिजे. त्यांना तुमच्याकडील सर्व काही हवं आहे. देशात निवडक पंचवीस अब्जाधीश आहेत. या सरकारने त्यांना सोळा लाख कोटींची कर्जमाफी दिली. आम्ही याउलट शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला होता. अदानींना धारावीत एक लाख कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यांना वाटतं हे सहज शक्य होईल, पण असं होणार नाही, कारण इथे राहुल गांधी उभा आहे, असंही राहुल गांधी यांनी यावेळी मोदी सरकारला इशारा देत म्हटलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या चार दिवस अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप कार्यकर्त्यांना सांगितलं, जर कोणी सुरक्षित असेल तर आपण प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचलं पाहिजे. महाविकास आघाडी महाराष्ट्रात खोटेपणा पसरवत आहे. मोदींनी भाजपच्या मेरे बूथ सबसे मजबूत कार्यक्रमात व्हर्च्युअल माध्यमातून सहभाग घेतला. ते भाजपच्या बूथ कार्यकर्त्यांना म्हणाले, महाराष्ट्रात भाजपची सत्ता असलेली महायुती मराठ्यांची शान वाढवण्याचं काम करते. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी एकाच टप्प्यात सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांवर मतदान होत आहे. त्याचा निकाल तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे. महायुती आघाडीत भाजप सर्वाधिक जागा लढवत आहे. पक्षाने एकशे अठ्ठेचाळीस उमेदवार जाहीर केले आहेत. मोदींच्या भाषणातील तीन गोष्टी. पहिली, महायुती सरकारच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळाने महाराष्ट्रातील जनता प्रभावित झाली आहे. मी जिथे जिथे गेलो आहे तिथे तिथे प्रेम पाहिलं. पुढील पाच वर्ष हे सरकार कायम राहावं अशी त्यांची इच्छा आहे. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे, असा आवाज महाराष्ट्रात घुमत आहे. दुसरा, महाराष्ट्रातील सरकार समाजातील प्रत्येक घटकाला सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या सरकारमध्ये आणि आघाडीच्या सरकारमध्ये हाच फरक आहे आणि हा फरक लोकांना जाणवत आहे. आपल्या सरकारची दृष्टी आहे की आपण सर्वांनी मिळून इतका विकास केला पाहिजे की प्रत्येकाला पुढे जाण्याची संधी मिळेल. तिसरा, काँग्रेसला त्यांचा इतिहास माहीत आहे. देशात S C S T O B C समाज जागृत होईपर्यंत काँग्रेस केंद्रात पूर्ण बहुमताने सरकार बनवत असे, पण जेव्हापासून S C S T O B C समाज एकत्र आला तेव्हापासून काँग्रेसची स्थिती कायम राहिली, कमकुवत करणं. त्यामुळे काँग्रेसला आता S C S T O B C समाज इतका तोडायचा आहे की काँग्रेसच्या विरोधात कोणतीही ताकद उरली नाही. कोकण आणि शिवसेना यांना कोणीही वेगळं करू शकत नाही. कोकणातील माणसे ही बाहेरून काटेरी आणि आतून गोड आहेत, त्यामुळे येथील माणसे विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. महायुतीचे उमेदवार योगेश कदम यांच्या प्रचारासाठी रत्नागिरी येथे मुख्यमंत्री शिंदे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी युतीच्या उमेदवारांसाठी मतदारांना आवाहन केलं. बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हातात घेऊन योगेश कदम हे उभे आहेत, त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारखेला योगेश कदम यांचाच गुलाल उधळायचा असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे. फटाके एवढे फोडा की त्याचा आवाज बांद्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावला. आता रत्नागिरीमध्ये तेवीस तारखेला गुलाल उधळणार आहेत, दिवाळी साजरी करायची असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. दापोलीमध्ये आपल्याला विकासाची गंगा आणायची आहे. साडेतीन हजार कोटी रुपयांची विकास कामे आपल्या सरकारने येथे केली आहेत.
मात्र यापूर्वीचे मुख्यमंत्री भेटतच नव्हते, त्यामुळे निधी मिळणार कुठून असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मात्र आता घेणारे सरकार नाही तर देणारं सरकार आहे. राज्यांमध्ये आधीच महायुतीचं सरकार स्थापन व्हायला हवं होतं, मात्र उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी निशाणा साधला. आम्ही कोणालाही घाबरत नाही, कोणाला धमक्या देत आहात असा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केला. आमची नियत साफ आहे. मतदान झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचे पैसे देखील महिलांच्या खात्यात जमा होतील असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. कोणी कितीही मोठं असू द्या किंवा कितीही छोटं, पण माझी माफी मागितली नाही तर मी त्यांच्या विरोधात कोर्टात जाणार आहे. देवेंद्रजीही पण असतील तरी ते केस करणार आहेत असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी दिला आहे. नवाब मलिक पुढे बोलताना म्हणाले की नवाब मलिक मागणारा नाही तर देणारा आहे. आम्ही देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा मागतोय का? आम्ही पाठिंबा मागत नाही आणि मागणारही नाही असं त्यांनी म्हटलं आहे. नवाब मलिक म्हणाले की मी फटीचर माणूस आहे, कोणीही माझ्या नादी लागू नका. भाजपचे लोक त्यांचे प्रचारक म्हणून काम करत आहेत. आम्ही त्यांना पाठिंबा मागितलेला नाही. त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही माझ्या विरोधात ताकद लावून बघा, तुमच्यात हिंमत असेल तर माझा पराभव करून दाखवा. नवाब मलिक म्हणाले, मी बोलायला सुरुवात केल्यानं कोर्टात जाऊन माझा जामीन रद्द करण्याचे हे प्रयत्न करत आहेत, पण मी पुन्हा जेलमध्ये गेलो तर माझे वीस ते तीस हजार मध्ये वाढतील. जे लोक मला आतंकवादी दहशतवादी म्हणत असतील त्यांच्यावर माहिती घेत क्रिमिनल केस करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नवाब मलिक म्हणाले की निकालानंतर काय होईल हे मी आजच कसं सांगू, पण तेवीस तारखेला निकालानंतर अजित पवार किंगमेकर ठरतील. निकालानंतर आमचा पक्ष किंवा अजित पवार यांची भूमिका चंद्रबाबू नायडूंसारखी असू शकते. तेवीस पर्यंत थांबा. काँग्रेस पक्षाने सर्वसमावेशक राजकारण आतापर्यंत देशात केलेलं आहे, पण भाजपचे भाकरीवर राजकारण न होता भावनेवर राजकारण हे देशाला अधोगतीकडे नेणार आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भावना भडकवणे हे भाजपचे नेहमीचेच षडयंत्र आहे. निवडणूक जिंकण्यासाठी तरुणाईला भडकवण्याचं काम केलं जात आहे. नागरिकांच्या समस्या यावर सत्ताधारी न बोलता भावनिक विषय जाणीवपूर्वक पुढे करत आहेत. देशाची उंची वाढवणं काम काँग्रेस पक्षानं नेहमीच केलं आहे, असं मत कसबा मतदारसंघातील उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कसबा मतदारसंघात सभा घेऊन आमदार रवींद्र धंगेकर हे पोटनिवडणुकीमध्ये अपघाती आमदार झाले असून त्यांचं काम सोडून दंगाच जास्त अशी खरमरीत टीका केली. याबाबत धंगेकर म्हणाले, कसबा मतदारसंघ हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी वसवलेले पेठांचे शहर आहे. सर्व समाज गुण्यागोविंदाने राहत असताना फडणवीस हे जाती आणि धर्मात भावना भडकवण्याचं काम करत आहेत. फडणवीस यांनी माझी सर्व नाटके पाहिली. पोर्शे कार अपघातमध्ये दोन मुले मयत झाली. त्या प्रकरणाचा तपास चुकीच्या पद्धतीने झाला, पण मी लक्ष घातल्याने घटना तपास नीट सुरू झाला. अंमली पदार्थ घेऊन पबमध्ये धागडदिंगा सुरू, त्याला मी विरोध करून तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला. ललित पाटील सारखे ड्रग्ज तस्कर हे शासकीय व्यवस्था हाताशी धरून ड्रग रॉकेट चालवत होते, त्यावेळी गृहमंत्री कुठे होते? फडणवीस हे निवडणूक काळात दोन समाजात विष कालवण्याचं काम करत आहेत. समाजात द्वेष निर्माण करू नका. पुणे गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी ते प्रयत्न करताना दिसत नाहीत. माझी फडणवीस यांना विनंती आहे की मी चुकीच्या पद्धतीवर बोलत असेल तर त्यांना माझे नाटक का वाटत आहे? निवडणूक येतील आणि जातील, पण पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे. फडणवीस यांनी माझ्या मतदारसंघात माझ्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अपमान केला आहे. माझा मतदारसंघातील विकास निधी भाजपने पळवून नेला, पण न्यायालयात जाऊन मी तो मिळवून आणला.
काँग्रेस जाती जातीमध्ये लोकांना विभाजित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्यासह राहुल गांधी यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. सज्जाद नोमानी हे उलीम कौन्सिलचे प्रमुख आहेत. त्यांनी त्यांच्या सतरा मागण्या महाविकास आघाडीकडे दिल्या आहेत. त्या मागण्या अतिशय भयानक असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण द्या. दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये मुस्लिम समाजातील आरोपींवर केसेस परत घ्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घाला, अशा प्रकारच्या मागण्या त्यांनी केल्या आहेत. तर महाविकास आघाडीतील पक्षांनी या मागण्या मान्य करणार असल्याचं पत्र नोमानी यांना दिलं आहे आणि त्याच मागण्या मान्य झाल्याने आता नोमानी हे शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि राहुल गांधी हे आमचे सेनापती असल्याचं सांगत आहेत. तसेच ते नागरिकांना वोट जिहाद करण्याचं आवाहन करत आहेत. निवडणुकीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात लांगुलचालन देशाच्या इतिहासात आम्ही पाहिलं नव्हतं. केवळ अल्पसंख्याक समाजाची मते मिळवण्यासाठी या ठिकाणी विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याविरोधात निश्चितपणे आपल्या सर्वांना एक व्हावंच लागेल, असं देखील फडणवीस यांनी म्हटलं. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीला इशारा देखील दिला. तुम्हाला वाटत असेल की मुठभर लोकांच्या मतांवर तुम्ही निवडून येऊ शकता, तर बहुसंख्य मतांना देखील एकत्र यावंच लागेल. आज नोमानी यांचा दुसरा व्हिडिओ आला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मतदान केलेल्या मुस्लिमांना शोधून त्यांना वाळीत टाकण्याचं आवाहन केलं आहे. त्यांचे दानापण बंद करण्याचं आवाहन केलं आहे. मात्र कायम धर्मनिरपेक्षाची भाषा करणारे त्याबद्दल काहीही बोलत नाहीत. या विरोधात आम्ही निश्चितपणे उत्तर देणार असल्याचा इशारा देखील फडणवीस यांनी दिला आहे. इतकंच नाही तर एका पद्धतीने हा एक गुन्हा आहे. किरीट सोमय्या यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील केली असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.